नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आपण आज जालना मार्केटला म्हैस बाजारामध्ये, मंगल बाजारामध्ये. तर इथं खरेदी व विक्री केल्या जाते म्हशीची. होलसेल म्हशीचा बाजार इथं मोठा तुम्ही बघू शकता आपला. तर बघूया म्हशीच्या खूप प्रकारच्या क्वालिटी बाज म्हशी असत्या. म्हशीची काय रेट आहे मध्ये शेवट पंधरा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया मग सध्याला म्हशीची क्वालिटी. तुम्ही बघू शकता एक दावणे पूर्ण. तर तुम्ही बघू शकता जसं की ते एकच दावण एका मालकाची. तर म्हशीच एकदम जापर साईजच्या म्हशी आहे. काही गाभण तर काही जनलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे म्हणजे दाखवावं लागतं कोणी जर खरेदी करायला आलं म्हैस तर एक चक्कर मारून. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता पुन्हा दावण एकाच मालकाची आहे. तर मालकाचं नाव काय सेठ?
विष्णू कर्जुले.
विष्णू कलदुरे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता एकदम क्वालिटी बाज म्हैशीची आहे. तर एक कोणत्या जातीची म्हशी आहे आपल्या पुढे आता?
जापऱ्या म्हैस आहे.
जाफरा.
हा.
ठीक आहे, पुणे जाफराचे आहे का?
हो.
ठीक आहे, कुणाचा माल आहे तो?
धुळ्याचा.
धुळ्याचा माल आहे का?
हा.
तर काय रेट सांगितले आपली याची आता? ती
सव्वा लाख रुपये. सव्वा लाख.
तिची सव्वा लाख, मधलीची दीड.
दीड लाख. दीड लाख.
आणि हिचे काय सांगितलेले?
तिचे नव्वद.
हिचे नव्वद, म्हणजे एक नव्वद का नाही नव्वद?
फक्त नव्वद.
नव्वद. आणि इकडची साईडला ऐंशी, पलीकडची एक लाख पाच.
ती ऐंशी. ती एक लाख पाच.
ते वासरू कोणा तिचंच आहे का?
तिचे
ठीक आहे, एक लाख पाच.
गॅरंटीचे भेटते. गॅरंटीच्या म्हशी आपल्याकडे.
गॅरंटीच्या का? ती आता पलीकडची म्हणली तिचे काय रेट सांगितली एक नंबरची?
तिचे पाऊन लाख.
पाऊण लाख. प्रकार आपल्याला बघायला भेटतो म्हणजे तो कसा आता तुम्ही बघू शकता एक म्हैस आहे व ती जनलेली आहे, पण तिचं जे वासरू नाही का ते तिचं जे वासरू आहे ते बिचारा मेलेले आहे. तर मेल्यानंतर काय असतं, जे म्हैस असते ते दूध काढू देत नाही. त्याच्यासाठी काय करतात आपले काहीतरी जुगाड लावून वगैरे. तुम्ही बघू शकता हा जे वासरू दिसतं तुम्हाला हे मेलेलं आहे व त्याचं जे वरचं सालटा असतं त्याच्यात म्हणजे भूस घालून व्यवस्थित टाकतं, कारण की त्या म्हशीला वाटलं पाहिजे की माझं पिल्लू जिवंत आहे, त्याच्यामुळे ती दूध देते पाणवती, तशी म्हैस पाणवत नाही. त्याच्यासाठी अशा प्रकारे केलेलं असतं. तुम्ही बघू शकता सध्याला. तर वाव, तुम्ही बघू शकता एकदम जोरदार खतरनाक आहे म्हैस. तो एका टायमाला सहा लिटर दूध देते.
अहो, तुम्ही काय करतो शूटिंग काढून?
हिचे काय सांगितलं भाई तू?
पाऊन लाख.
पाऊण लाख. खतर जबरदस्त म्हैस आहे, अंगाला एकदम बनलेले वगैरे आहे. वा बघू शकता, एकदम जोरदार एक गाभण म्हैस आहे. तर पूर्णपणे कोणत्या सेटकडे ही म्हैस?
इलियास सेठ.
इजा सेटकडे आलेली म्हैस.
इलियास सेठ सिल्लोड.
सिल्लोड. तर तुम्ही बघू शकता त्यांची दावण आहे पूर्ण. म्हणजे गाभण आहे का? किती महिन्याची गाभण आहे ती?
ये आठ दिवस बाकी उसको.
आठ दिवस, आठ दिवस बाकी फक्त. तर तुम्ही बघू शकता. काय रेट सांगितली जी?
इसके एक तीस.
एक तीस, एक लाख तीस हजार, एक लाख तीस हजार. तुम्ही बघू शकता, फक्त आठ दिवस बाकी आहे. जापर म्हैस का? जापर.
जाफर है, जाफर.
किती दिवस झोपायची आता? तिसऱ्यांदा झोप आहे का? ठीक. एक लाख तीस हजार. आणि हिची काय रेट आहे? तर तुम्ही बघू शकता ही साईडला तर याची आहे एक पाच. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आज मंगल बाजारामध्ये आपण म्हैस पाहिलं, एक लाखापासून तर दोन लाखापर्यंत म्हैस आहे चांगल्या क्वालिटीची आपण. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.